शुभ सकाळ सर्वांना, सीताराम. तर गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, नववर्षाच्या बी खूप शुभेच्छा. कारण गुढीपाडव्यापासूनच आपलं जे आहे नववर्ष सुरू होतं. तर मिस्टरांनी सकाळीच आंब्याचे फांटे, लिंबाचे फांटे असे गुढी मांडायला घेऊन आलेले आहेत. आणि छानसं असं तोरण पण केलेलं आहे, कारण मला घरामध्ये भरपूर कामं होती. आज त्यांच्याकडे दिलेलं आहे हे. आता मी जात आहे आंघोळीला, की जसा काही हे पिसोळा आहे आणि हे घेऊनच पायाखाली आंघोळ करतात. आमच्या इकडे जे आहे ते हीच पद्धत आहे. आणि झालेली माझी सकाळीच आता आंघोळ आणि मस्त पिंक साडी जी आहे ती वेअर केलेली आहे. आणि आता पूजेची तयारी जी आहे ती मला करायची आहे. जसं की नैवेद्य आहे बनवत आहे, जसं की गुढीला फुलोरा असतो आमच्या इथे. तर थोडंसं गूळ टाकलेला आहे, त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे, कारण ह्याचा आता मला पाक करून घ्यायचा आहे. आणि त्या गुळाच्या पाकामध्ये रात्रीच मी हरभऱ्याची डाळ भिजवली होती, थोडीशी कैरी कट करून घेतलेली आहे आणि थोडा जे आहे ते लिंबाचा फुलोरा आहे आपला. आणि हे सगळं मिक्स करून आता हे जे असतं आमच्या इथं फुलोरा म्हणून नैवेद्य असतो. तर छान असं फुलोरा करून घेतलेला आहे. छान असं बारीक असं तयार. आता थोडीशी गोकुळ उकरून घ्यायची पूजेला. गुढीचा नैवेद्य असतो मेन. आणि पूजेचं सगळं साहित्य पण काढून ठेवलेलं आहे. आणि बोट्याचा नैवेद्य पण केला होता. आणि खारकीची घाटी, खोबऱ्याची घाटी पण अशी केली होती. आणि एक बताशाची घाटी जी असते ती आमच्या इकडं टाकतात. आणि एक साखराची घाटी जी महाराष्ट्रातली होती. आणि जसं की कळश आहे त्याला हळदी कुंकू लावून सगळं तयार केलं होतं. पुन्हा पूजेचं साहित्य पण काढलं होतं, जसं की वस्त्र, माळ, वटीचं सामान सगळं घेऊन जावं लागतं, कारण ही जी आहे महालक्ष्मीचाच अवतार असते युगादी म्हणलं तर. तर त्यांची वटी भरण्यासाठी दरवर्षी जशी आपली पद्धत. आणि आदल्या दिवशी पण अर्धी तयारी केली होती, तेव्हा सकाळी लवकर आवरतं आपलं काम, नाही तर सगळं एका दिवशी म्हणलं तर काहीतरी विसरतं. जसं की ब्लाऊज पीस घेतलेला आहे, दोन्ही नैवेद्य घेतलेले आहेत, तांदूळ घेतलेले आहेत, वर एक स्वस्तिक वगैरे काढायला, आणि तीन प्रकारच्या घाट्या पण घेतलेल्या आहेत. भरपूर असे फुलं पण आज निघले होते. पूजेला कसं फुलं निघले तर पूजा अशी घवघव वाटते घरची पण. तर खूप असे फुलं निघले होते. अजून सगळं साहित्य जमा केलेलं आहे मी. आता जायचं आहे टेरेसवर. आणि फुलं पण बघा तुम्ही किती आज निघलेले आहेत भरपूर. तर चला आता निघलेले आहे टेरेसवर. आणि मिस्टरांनी दोन्ही जे आहेत मेन डोर त्याला जे खूप छान असे ते आंब्याचे तोरण पण असे दाट छान बांधले. तर दरवर्षी आंब्याची पानं किती कमी असू द्या, तोरण लावल्याशिवाय ते आपल्या घरी गुढीपाडवा केल्याने वाटतच नाही. तर आता आलो टेरेसवर आणि किती छान फुलं उमलले ते बघा. आता उन्हाळ्यात एवढे काय भरपूर येत नाहीत पण. आणि दरवर्षी कसं हिंदू राष्ट्राचा झेंडा आणि आपलं जे गुढीपाडव्याचा असतो ते एक दरवर्षी नित्यनियमाने आम्ही असं झेंडा चढवतो. आणि गुढीची पण तयारी झाली, जसं की मी साडी नेसून दिली होती गुढीला. आणि पुन्हा बाकीची तयारी जी आहे ते मिस्टर करीत असतात.
आता सगळी पूजा मांडून मी मस्त वटी भरून घेतली होती गुढीची, कारण ते पण लक्ष्मीचाच अवतार आहे. तर दरवर्षी जशी खणा नारायण वटी भरतात तशी भरली होती. दिवा, अगरबत्ती, तुपाचा दिवा सगळं आणून सगळं पूजेचं साहित्य जे आहे, फुलं पण आज भरपूर निघले होते. तर चला, सगळं झालेलं आहे मांडामांड आणि आता करायची आहे मला आरती. आणि खूप छान अशी गुढी ह्या वर्षी उभी झाली होती, पण थोडा उशीर झाला होता, कारण घरामध्ये कामं पण भरपूर असतात, कारण सगळं व्यवस्थित केल्याशिवाय पूजा केल्याने वाटत नाही. तर चला, झालेली माझी पूजा ना आता करायची आहे आम्हाला आरती. आणि रांगोळ सगळी पूजा जी मांडणं झाली ना, आमची गुढी जे बघा किती छान उभी राहिली आणि एकदम अशी सूर्यनारायणाच्या बरोबर गुढी मांडली गेलेली आहे. तुम्ही बघू शकता आणि किती छान जे आहे ते दृश्य दिसत आहे. आणि पुन्हा खाली आलेली होते ना, आधी जे मेन आपली पूजा राहते दरवर्षी, तर आधी गुढी उभी करून पुन्हा घरची पूजा करीत असते. तर अशी घरची पूजा केलेली आहे आणि पुन्हा लागलेली आहे पुरणाच्या स्वयंपाकाला जे तयारी आहे ते करावं लागते. जसं की मसाला भाजून घेतलेला आहे, टोमॅटो, कांदा, खोबरं आणि थोडासा पुदिना टाकून सगळा मसाला वाटून घेतलेला आहे. पुरण पण माझा शिजलेला आहे आणि आता दुसऱ्या स्वयंपाकाला जे आहे ते सुरुवात करणारच आहे. तर सकाळपासून भरपूर अशी कामं आहेत आणि कशी वाटली आमची गुढी ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. चला की मी घेतलेला आहे सगळा आमटीचा मसाला, जसं की लाल चटणी, घरगुती काळा मसाला, गरम मसाला, हळद आणि स्वादानुसार मीठ. आणि आता जसं की आमटीचं पाणी पण जे आहे ते असं काढून ठेवलेलं आहे. तर चला, आता आमटीला देणार आहे फोडणी. आणि आता हे जे आहे आमटीचं पाणी काढून ठेवलेलं आहे मी, हे टाकायचं आहे आता ह्याच्यामध्ये. आणि असं जेवढी पातळ आमटी केली तेवढीच आमच्या इथं आवडते. आता कोणी घट्ट खातं आहे, कोणी पातळ खातं आहे. तर चला, आपले मसाले जे आहेत ते शिजलेले.
बघा, आपला मसाला मस्त असा शिजला आहे. ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे पाणी आमटीचं. आणि आमच्या इथं शिळी आमटी पण खूप आवडते, त्याच्यामुळे थोडी जास्तच करावं लागते, कारण दुसऱ्या दिवशी भातासोबत ताजा भात लावला की मुलाला आणि मला खूप अशी शिळी आमटी आवडते, म्हणून थोडी जास्तच करीत असते. तर दिलेल्या आमटीला फोडणी, थोडीशी कोथिंबीर अशी बारीक चॉप करून वरून टाकायची आहे मला. आणि थोडीशी भज्याला पण लागणार आहे, पण आज मी भजे करणार नाही आहे, कारण चमकुऱ्याचे छोटे छोटे भरपूर असे कवळे पानं निघले टेरेसवर, आणि उन्हाळा असल्यामुळं पानं काही जास्त मोठे होईना झाले, तर छोटे छोटेच पानं आणलेत. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छोटे छोटे पानं आलेत उन्हाळ्यामध्ये, कारण मी ते छोटेसे त्या ह्याच्यामध्ये लावलेले आहे. टायर जे आहे ते 2-3 टायर ठेवून त्याच्यावर लावलेले आहे. जमिनीमध्ये लावलं तर भरपूर मोठे येतात, पण उन्हाळा असल्यामुळं. आणि आता काही नाही, ह्याला फक्त पिठामध्ये असं डीप करूनच काढणार आहे, एकदम कुरकुरीत. आणि चला, आज मला करायचं आहे तेलाच्या पोळ्या, जे बिना पीठ लावता करायचं. आणि पहिली वेळच मी आज ट्राय करणार आहे. आणि कशा होत्यात काय नाही ते बघूत आता. आणि हे बघा, असं लावून घेतलेलं आहे मी कवर पोळी पाटाला, आणि आता करणार आहे पोळी तयार. चला, आधी उंडा आणि पुरण सेम घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं मी पुरणाचा उंडा भरीत असते. आता बघूत आपण पोळी कशी येते. आता ह्याच्यावर टाकणार आहे मी एक म्हणजे छोटंसं कवर घेतलं आहे मी. पद्धतीनं पहिल्यांदा तव्यावर टाकून घेणार आहे तेल. आणि आपली तेलाची पोळी जे मी पहिल्यांदा केली खूप छान अशी आली. आता बघू फुटते की फुगते की नाही ते. मस्त अशा लुसलुशीत आपल्या छान झाल्या आहेत पुरणाच्या पोळ्या.
आणि अशा मस्त छोट्या छोट्या खमंग केलेल्या आहेत मी चमकुऱ्याच्या वड्या. आणि ह्या छोटे पान असल्यामुळं चरचर गळ्यामध्ये होत नाही आणि करायला सोप्या आणि खायला एकदम खुसखुशीत. आणि किती छान झाल्यात बघा. आणि इथं जे आहे ते माझ्या वड्या करणं चालू आहे. आमटी पण तयार आहे. इथं पापड तळे, चमकुऱ्याची वडी आहे, इथं आहे भात. तर या मग सर्वजण गुढीपाडव्याचं जेवायला.